आणि आजचं गुरांची जाणं आहे ते बहुतेक शेवटचं आहे. हे बघा, खार पडले, दव पडले ते अजून आहे का. हा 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 ए ए ए, राहू दे, चरू दे त्याला, चरू दे. या इकडं खाली या. अरे चरू दे. छू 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 छू. बघ बघ कोण आहे, कोण आहे, बघ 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 बघ. लवकर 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 खोद, लवकर खोद. हवा किती छान सुटलंय. ही आहेत करवंदीची फुलं आणि मस्त खायची, छान लागतात. तर डॉगी आल्या आल्या मस्त उन्हाळला, गुरांना त्रास दिला आणि आता मस्त छान एकदम मांडीवरती येऊन झोपलाय. रे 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 रे. Low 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 लल्यात म्हशी गेल्या तळ्यात. नमस्कार मंडळी, मी स्वप्नीकडून तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये सुद्धा मी गुरांशी चाललो आहे आणि आजचं गुरांशी जाणं आहे ते बहुतेक शेवटचं आहे, कारण आज तारीख आहे 22 आणि आज सगळेजण पंढरपूरला जे माणसं गेलेला, म्हणजे आमच्या घरातले आई पप्पा आणि सौ, तर ते तिघेही सुद्धा येणार आहेत. तर पप्पा आले तर मग पप्पा गुरं सोडतात, मग माझं काम वाचतं. तर अशी असणार आहे संपूर्ण व्हिडिओ. तर बघूया आजच्या व्हिडिओमध्ये काय काय पाहायला मिळतं जंगलात जाऊन. तर चला आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. आजची व्हिडिओ आवडली तर लाईक करा, शेअर करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. गुरांना न्यायची होती या बाजूला, पण पाण्यावरती, धोंडच्या पाण्यावरती, पण गुरंच डायरेक्ट म्हणजे शिरले तिकडे. आणि आज आपल्यासोबत आला आहे आपला डॉगी, ज्याला मी कालू बोलतो आणि तन्मयने नाव ठेवले टायगर. <laughs> तर ह्या वाटेने आलेत आणि ही वाट थेट जाते पट्टीमध्ये, आमच्या पट्टीमध्ये. तर बघूया आता दिवस थोडं दुपारपर्यंत गुरांना चरवूया आणि नंतरला मग पाणी पाजून घरी. हे बघ, काजूची बाग आहे इकडे छानपैकी आणि काजू अजून चांगले आले नाहीत, पण थोडे थोडे आलेत. आमच्याकडे खाली पाण्याकडे येणाऱ्या सगळ्या वाटा अवघडच आहेत, विहिरीवर जाणारी वाटसुद्धा अवघडच आहे. पट्टीकडं आल्यावर मस्त वाटतं, छान असं वातावरण असतं, गवतावरती दव पडलेलं असतं, दवबिंदूचे सडे खूप म्हणजे ऑसम. आणि इकडे सूर्यदेव मध्ये मध्ये झाडांच्या मागून असं डोकावत असतं. हे बघा, खार पडले, दव पडले ते अजून आहे काजूंवरती. आणि गवतावरती जे असतं ते तुम्ही पाहिलं एक मागच्या एका व्हिडिओमध्ये. गुर लागली चरायला.
आणि इकडे सध्या आम्ही इकडे क्रिकेट खेळायला सुद्धा सुरुवात केलेली आहे. हे मोठंसं मैदान आहे ना, तर अंडरआर्म क्रिकेट आम्ही इकडे खेळतो. आणि इकडे स्टंप अजून लावलेले आहेत, म्हणजे आसाण्याच्या झाडाचे स्टंप काढलेले. आणि इकडे एक स्टंप आहे. खूप मजा येते इकडे, शांत असं वातावरण असतं, जास्त थकवा जाणवत नाही. आणि इकडे फिल्डिंग वगैरे करायला सुद्धा मस्त वाटतं. टिका, ए टिका, टिका, या या. टिका मला हात लावून देतो. बाकीची जे झाड, जी गुरं आहेत ती पळतात असं असं. जा, हा हा हा, ए ए ए, राहू दे, चरू दे त्याला, चरू दे. या इकडं कालू, या. अरे चरू दे. छू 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 छू. <laughs> आमचा जो डॉग आहे तो फुल धमाल घेतोय गुरांची, मस्ती करतोय गुरांचं. मंडळी, जंगलात आलोय आणि जंगलातल्या जे प्राणी किलबिलाट करतात किंवा ओरडतात, पक्षी ओरडतात, तर त्या पक्ष्यांचा फक्त आवाज ऐका यामध्ये. तर मंडळी, कोणत्याही पक्ष्यांचा जर यामध्ये आवाज आला असेल तर नक्की सांगा की कोणतं पक्षी ओरडत होतं. आमच्या कालूला काय भेटलंय काय माहिती, काय भेटलंय रे? हो, केवढा खड्डा खोदलाय, दोन खड्डे खोदले. कोण आहे? हा, वास येतोय कालू, ए कालू, वास येतोय, वास येतोय. कोण आहे बघ, बघ बघ कोण आहे, कोण आहे, बघ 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 बघ, लवकर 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 खोद, लवकर खोद. नाही कोण ना, बघ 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 बघ, पटकन पटकन पटकन. दोन्ही हाताने खोद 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 पटकन. हां शाबास.
गुरं बघा ही इकडे चरतायत आणि आमचा डॉग इकडे मस्ती करतोय. यो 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 यो. <laughs> आज भलत्याच मस्तीच्या मूडमध्ये आहे आमचा कालू. मस्त हवा सुटले, गारगार हवा आहे. आणि चारही बाजूने पूर्ण डोंगर डोंगर आहेत, घनदाट जंगल आहे आणि जंगलाच्या मध्येच हे शेती करायचं इकडे पहिले. आणि समोर बघताय ना ते शेवटचं डोंगर, तर तिकडून रस्ता गेला आहे. तर एवढ्या लांबून जावं लागतं, जंगलात सुद्धा यायला लागलं. हवा किती छान सुटलंय, वाऱ्याची मंद झुळूक येते मध्येच आणि पूर्ण अंगावरती असे शहारे येतात, गार गार आहे हवा. छू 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 छू. ओ काकी, एवढ्या लांब फाट्यान आलेली,
तिकडे काजूच गेली बघायला.
मग झाल्यात बिया?
अजून नाही झाले बाबा. मी इकडे वरती गुरा बघताय.
कोण?
आता आणलीस का?
हो, आताच आणली,
म्हणूनच मी जाते होती का नाही.
9 वाजता आणली. चल कालू वर जाऊया, गुरं गेली वरती. चल चल या या लवकर या, चल या, चल पटकन या या, मी जातोय. गुरं गेली झाल्यावरती. मित्रांनो, हे जो आहे ना हा, तर हा करवंदीचा फूल आहे. हे आहेत करवंदीची फुलं आणि मस्त खायची, छान लागतात, आंबट गोड आंबट गोड. तुम्ही कधी खाल्लेत काय कोकणी माणसांना? करवंद तर अजून झाली नाही, पण लवकरच होतील. आमचा डॉगी आल्या आल्या मस्त उन्हाळला, गुरांना त्रास दिला आणि आता मस्त शांत एकदम मांडीवरती येऊन झोपलाय. रे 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 रे.
राजाची आणि बेबीची झोंबी झाली. <laughs> राजा घाबरला. तर मंडळी, वाजलेत बघा किती, 12:30 वाजायला आले आणि आमची गुरं निघाली घरी जाण्यासाठी. आता इथे खाली पितील पाणी, धोंडीच्या पाण्यावरती, आणि मग थोडं चरत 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 हळूहळू अशी जातील. 1 किंवा 1.5 वाजू शकतो घरी जाईपर्यंत. लो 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 लल्यात, म्हशी गेल्या तळ्यात. लो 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 लो. चल पाणी पिऊन घे, पाणी प्यायचं असला तर. चला चला चल चल यो चला चला चल. चल यो राजे चल, राजे चल, चला चला. चल पी पी लवकर चल, गुरं गेली आपली. या. तर मंडळी, कशी वाटली आजची ही व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. आवडली तर लाईक करा, शेअर करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटूया पुन्हा, बाय बाय.